खासदारच नाही. दत्ताभाऊ बरोबर ना? अशी अवकळा आली, अशी अवकळा आली की खरोखरच विचार करायला लावणारी गरज आहे. जर ती व्यक्ती आता तुमच्या समोर येऊन म्हणत असेल, पाच वर्षात कोणाकोणाच्या गावात आले जरा हात वर कराल का? पाच वर्ष तुम्ही मतदान दिलं ना, या विभागाने तर भरभरून दिलं, संजय काळेजी इतकं दिलं, तीन अंकी मतदान दिलं, तीन अंकी, आपण दोन अंकाच्या खाली आलो. सांगा बरं किती गावामध्ये आले, कोणत्या कोणत्या गावामध्ये, हात वर करून सांगाल का? अरे एकही हात वर नाही, कमाल आहे. अहो या परिसरातली जी परिस्थिती आहे तीच पूर्व पट्ट्यातली परिस्थिती आहे, तीच माळशेजची परिस्थिती आहे. मग हीच परिस्थिती संपूर्ण shirurloksabha मतदारसंघाची आहे. ज्यांनी प्रत्येक तालुक्याच्या आमदारांनी तुम्हाला ताकद देऊन या ठिकाणी निवडून आणलं त्यांना सुद्धा आज बोलावं लागतंय आणि सांगावं लागतंय की हा माणूस दाखवा नाहीतर बक्षीस मिळवा. असं मला वाटतं देवरामजी परवा पण म्हणाले मीटिंगमध्ये की माणूस दाखवा आणि बक्षीस मिळवा. आता नक्की दाखवतील, येतील, परंतु तुम्ही सगळेजण सांगा, पत्रकार मित्रांना देखील माहिती की त्यांना किती एंटरटेन केलं, मीडियाला किती एंटरटेन केलं, किती त्यांच्याशी संवाद साधले. एखादा शब्द एखादा शब्द चुकीचा पत्रमध्ये आला किंवा एखादी बातमी जर त्यांच्याबद्दल लागली, मग बाकी दुसऱ्या दिवशी वाणी साहेब फोन वाजतो, विचारणा होते, मिरची झोमते, काय भैया बरोबर की नाही? उतरडे. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की ज्या माणसाला मत मागायचा अधिकार आहे की नाही ते तुम्ही ठरवायचं आता, बरं का. मी एक तुम्हाला फक्त साधा प्रश्न विचारते की जो व्यक्ती देशाचं नेतृत्व करण्याच्या भाषा करतो, shirurloksabha मतदारसंघामध्ये त्यांना संधी दिली जाते आणि त्या व्यक्तीने नारायणगाव ग्रामपंचायत निवडणूक झाली, नारायणगाव ग्रामपंचायत निवडणूक झाली, जो माणूस त्या ग्रामपंचायतीचा त्या गावातला सदस्य म्हणून आज तुमच्याकडे मत मागायला येतो, त्याने मतदानाला सुद्धा आला नाही, मतदानाला सुद्धा आला नाही, त्याने स्वतःचा मताचा हक्क बजावला नाही, त्याने संविधानावर बोलावं का? बोलायचा अधिकार आहे का? मला पहिलं उत्तर द्या, आहे का अधिकार? आहे का? आणि मग जो स्वतःच्या गावात स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये जर तो मत द्यायला येऊ शकत नाही तर तुमच्यासारख्या असणाऱ्या सर्वसामान्यांना कधी न्याय देणार? आणि म्हणून आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. मी मगापासून ऐकत होते संविधान संविधान संविधान, समान नागरी. मला एकच विचारायचं आहे की ज्या नेत्याने या देशाची, या हिंदुस्थानची मान, या भारताची मान जगामध्ये मान जगामध्ये उंचावली, जे साठ वर्ष शक्य झालं नाही, साठ वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी केलं नाही, ते करून दाखवण्याची किमया केली ती नरेंद्र मोदी साहेबांनी. या ठिकाणी आज आपली नेता, या देशाची सर्वोत्तम असणारी महिला नेता कोण आहे? राष्ट्रपती कोण आहे? कोण आहे? आपल्या समाजाची आहे ना, आपल्या आदिवासी समाजाची आहे ना, आपला अभिमान आहे ना, स्वाभिमान आहे ना. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे की राष्ट्रपती जर त्या ठिकाणी आमच्या समाजाची आहे, आम्हाला चिंता करायची काळजी नाही. आम्ही कशासाठी चिंता करतोय? संविधानावर बोलता. अहो, ज्या संविधानाला हत्तीवर ठेवून, ज्या संविधानाला हत्तीवर ठेवून देशाचे पंतप्रधान स्वतः पायी त्याची मिरवणूक काढतात, त्याच्याबद्दल चांगल्या पद्धतीने संपूर्ण जगाला संदेश देतात, त्या संविधानावर ज्याला कळत नाही तो सुद्धा वाटेल तशा वल्गना करू लागले. संविधान हे संविधान आहे. संविधानावर बोलण्याचा अधिकार आणि समजून घेण्याचा अधिकार, तेवढी क्षमता मी तर म्हणते माझ्यासारख्या कार्यकर्तीची नाही. बाकीचं मला माहित नाही, पण माझी सुद्धा ती क्षमता नाही असं मी म्हणू शकते, बरोबर ना अतुलजी? आणि त्या संविधानाचा सन्मान हत्तीवर बसून ठेवून केला जातो आणि स्वतः पायी चालणारा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जोडीला जर शोभून कोणी दिसणार आहे, त्या सभागृहामध्ये या shirurloksabha मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची क्षमता कोणाची असेल तर ती फक्त आणि फक्त शिवाजी दादा आढळराव पाटील यांचीच आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. मी अनेक गोष्टी सांगणार नाही, परंतु निश्चितपणाने तुमच्या रोजच्या रोजमर्राच्या असणाऱ्या अडचणी गरजा माझ्या सरपंच सगळ्या आहेत इथे. आपण शेतकरी आहात, डीपी गेली आम्ही तुम्हाला दिसतो, पोलीस स्टेशन आम्ही तुम्हाला दिसतो, भांडण झाली आम्ही तुम्हाला दिसतो, पंचायत समितीत न्याय मिळाला नाही आम्ही तुम्हाला दिसतो. आम्ही म्हणजे आम्ही सगळे बरं का, आम्ही इथे बसतोय ना तिघे चौघे, बरोबर की नाही? दिसतोय की नाही? काही घडलं की पहिला फोन कॉल, गाडी अडवली टोल नाक्यावर तरी तुम्हाला आम्ही दिसतो. या ठिकाणी कोणताही संकट आला तर तुम्हाला आम्ही दिसतोय. आणि मग आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही ते करत असताना सगळेजण आम्हाला त्याच्याही पुढची अडचण आली तर आम्ही दादांना हक्काने सांगू शकतो, करून घेतो, करून घेत आलो. मग आता पुढच्या काळात सुद्धा ज्याला स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये मतदान करायला यायला सवड नाही, ज्याला तो अधिकार कळला नाही, त्याने कोणत्याही मतदाराकडे मत मागायचा अधिकार नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतं. का वाटू नये, का वाटू नये? माझं जन्मगाव मोठ्या रुबाबाने सांगता, माझी जन्मभूमी शिवछत्रपतीची भूमी, शिवबाच्या आणि संभाजीच्या गप्पा करता, त्याच शिवनेरीवर आज मी तुम्हाला विचारते की एवढ्या गणपत्या एवढ्या गोष्टी चालल्या आहेत की अरे ते इथे आलेच नाही, ते इथे आलेच नाही नरेंद्र मोदी संदर्भात. अहो दोन हजार चार साली पाळणा ओढताना दोरीचा आमचा फोटो आहे. गुजरात राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी तिथीच्या दिवशी शिवजयंतीला आले, तो फोटो आहे. आजही तुम्हाला व्हॉट्सअपवर मी पाठवते, व्हायरल करू आपण. परंतु काल सुद्धा भेटलो तेव्हा त्यांच्याशी आम्ही हेच बोललो की आपल्याला पंच्याहत्तर वर्षात कोणताच पंतप्रधान या ठिकाणी आला नाही. साहेब आपको आना पडेगा, आपको आना पडेगा. आणि आज तुम्हाला सांगू इच्छिते की जे एवढ्या वल्गना करतात तर आम्ही कधीच जाणत्या राजावर आणि शरदचंद्र पवार साहेबांवर बोललो नाही. पण आम्हाला पण वाटतं, आमच्या पण भावना आहेत. या जिल्ह्यातले आपण, या राज्यातले, महाराष्ट्रातले आपण, आपण किती वेळा आपण किती वेळा शिवनेरीवर आलात विचारा जरा, विचारा स्वतःच्या नेत्याला की आपण किती वेळा शिवनेरीवर आलात. मग आपण देशा देशाचं नाव जगात मोठं करणाऱ्या एका अशा नेत्याला ज्यांनी करोनामध्ये आजही आणि पुढेही आपली आर्थिक स्थिती, इकॉनॉमिकल स्थिती पाच क्रमांकावर ठेवली आणि संपूर्ण आजूबाजूच्या देशांची परिस्थिती पाहतोय. या ठिकाणी बाहेरची मुलं इथे आणण्यासाठी शिकणारी त्यांच्यासाठी सुद्धा ज्याने जीवाचं रान केलं आणि आपली मुलं आपल्या ताब्यात आणून दिली. नव्हे नव्हे तर पाकिस्तानची मुलं सुद्धा तिरंगा हातात घेऊन एअरपोर्टच्या बाहेर आली. ती जीव वाचवण्यासाठी त्यांना माहिती होतं का तिरंगा हातात असेल तरच आणि तरच आपला बचाव होणार आहे. आणि मग आत्ताच्या ज्या देशांची चायना, आपण सगळ्यांची परिस्थिती आहे, पाकिस्तान काय परिस्थिती आहे, तीनशे आणि चारशे रुपये डिझेल पेट्रोल आहे. बोलू नये कोणी गप्पा मारू नये. आणि जर एवढा कळवळा शेतकऱ्यांचा होता तर पाच वर्षात किती बिलं पास केली, किती वेळा सभा घेत आक्रोश केला, किती वेळा जुन्नर तालुक्यात येऊन आंदोलन केली, किती वेळा माय बापड्यांना विचारलं शेतात जाऊन का बाई तुझं मतदान मी घेतलं, कशी आहेस, काय झालं, अरे जरी झालं तरी आम्ही इथे बिबट्याने हल्ला केला तरी आम्हीच, सगळं करायचं आम्ही. आणि पाच वर्षांनी त्यांनी सांगायचं की खासदाराचं काम गल्लीत नाही, त्याने दिल्लीत गाजायचं असतं. बाबा रे तुला इतके इतके इतक्या शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं. एवढा मोठा अभिनेता हो, एवढा मोठा अभिनेता हो का तुझ्या तिकडे हो. इथे सर्वसामान्यांचं नेतृत्व करण्याच्या योग्यतेचे आपण नाही, लोकांना जनतेला मान्य नाही. कारण एकही गाव असं एकही कार्यकर्ता असा नाही, तो कोणत्याही पक्षाचा असो. आता तर आमची अलाईन आहे, एकवीस पक्ष एकत्र आहोत. मनसे आहे, आरपीआय आहे, सगळे आहेत, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, भाजप सगळे बरोबर आहोत. परंतु रासपापासून सगळे, पण एकही कार्यकर्ता म्हणत नाही की बाबा निवडून गेल्यानंतर माझ्या गावात आला आणि एखादं काम त्या गावात दाखवा, काय विकास केला. और टावर ज्या वेळेला दादा होते त्यावेळेला आम्ही दादा सांगायचो तुम्ही सगळे इथे का बोलते, कारण सगळ्यात जास्त टॉवरच्या मागण्या काय वांदळे, बरोबर ना, या पट्ट्यातल्या होत्या, आदिवासी विभागातल्या. काय म्हणता, बरोबर आहे का? आणि कोणी आणले मग टॉवर त्यावेळी? शिवाजीदादा आढळराव पाटलांनी. त्यावेळेला आम्हाला असं म्हणायचं की जे मिळत नाही ते मागायचं, जे मिळत नाही ते मागायचे, आणि जे मिळत नाही तेच मागण्यासाठी आज सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतोय की हो रेल्वे झाली पाहिजे, हो घाट फुटणार आहे, आम्ही पण त्याच्यासाठी जीवाचं रान करतोय. परंतु हे सगळं करत असताना आणि विकासावर बोलण्यासाठी गेली तर तास पुरणार नाही, परंतु सगळं कामं आम्ही आज हातात घेतलेली आहेत. पण हे सगळे आम्ही सगळे मिळून करणार आहोत. देवेंद्रजीच्या सरकारमध्ये, अजित पवारांच्या सरकारमध्ये, शिंदे सरकारमध्ये आणि खाली वर असणाऱ्या जर मोदीजी साहेब त्या ठिकाणी तिसऱ्यांदा बसणारच आहेत, परंतु तिथे आपला शिलेदार सत्तेतला गेला पाहिजे आणि ते फक्त शिवाजीदादा आढळराव पाटीलच त्या ठिकाणी जातील आणि तुम्हा सगळ्यांना न्याय देतील. ही भूमिका या ठिकाणी मांडते. आणि राम मंदिरासारखं पाचशे वर्षाचं स्वप्न साकार करणारा, सीमेवर लढत असणाऱ्या आपल्या जवानांची दिवाळी साजरी करणारा, माता पित्याला कधी गोड लागेल का दिवाळी, परंतु त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही याची काळजी घेणारा नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान त्यांच्यामध्ये जाऊन दिवाळी साजरी करतो. दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा, एकही सुट्टी न घेणारा आणि जगामध्ये आपला हा भारताचा सन्मान उंचावणारा अशा या नेत्यासाठी निश्चितपणाने आपण आपला शिलेदार दिल्लीमध्ये आवाज गरजण्यासाठी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पाठवायचा आहे. एकदा जोरदार घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आदिवासी,
जय आदिवासी,
जय आदिवासी.
जय आदिवासी.